36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी येथील सीताबाई संगई हायस्कूलमध्ये पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं आयोजित तालुका क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचे खासदार बळवंतभाऊ वानखडे, अमरावती लोकसभा यांनी उद्घाटन करून विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रामुख्याने गजानन भाऊ लवटे, आमदार दर्यापूर विधानसभा, श्री किसन खातळे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती अंजनगाव सुर्जी, अविनाश दादा संगई, अध्यक्ष, सीताबाई संगई एज्युकेशन सोसायटी, बुद्धभूषण सोनवणे, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक अंमळनेर, गिरासे साहेब, शिक्षणाधिकारी, पंचायत समिती अंजनगाव सुर्जी, प्रमोद भाऊ दाळू, अध्यक्ष, तालुका काँग्रेस कमिटी अंजनगाव सुर्जी, महेंद्र भाऊ दिपटे तसेच पंचायत समिती शिक्षण विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळेतर्फे यावर्षी उल्हास मेळाव्यामध्ये सर्व जो आम्हाला विषय मिळालेला आहे, आपली संस्कृती, सण, उत्सव, वेशभूषा, खाद्यपदार्थ याबद्दलचा या उल्हास मेळाव्यामध्ये प्रदर्शन मांडलेलं आहे. त्यामध्ये अन्नधान्य, त्याचप्रमाणे भाजीपाला आणि सण या बाबतीत या ठिकाणी प्रदर्शन दिलेलं आहे. सर्व सराळे मिळून आम्ही हे प्रदर्शन केलेलं आहे. त्याच्यामुळं सर्वांचं यामध्ये स्नेह लागलेलं आहे. विशेष करून Vaishali Sarode मॅडम यांचं विशेष सहकार्य लाभलेलं आहे.
तालुकास्तरीय नवभारत साक्षरता अभियानामध्ये सर्व मान्यवरांचं हार्दिक अभिनंदन. आज आमच्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा भिगाव यांना विषय मिळाला आहे आहार व आरोग्य. आहार आणि आरोग्य यावर आधारित जे नवभारत असाक्षर आहे, तर 2020 NEP, national education पॉलिसीनुसार उल्हास मेळाव्याची निर्मिती झाली आणि त्याची अंमलबजावणी 2022 पासून ते 2027 या सालापर्यंत करायची आहे. यामध्ये 15 वर्षाच्या वरील जेवढे काही निरक्षर आहे त्यांना या विविध आरोग्यदायी साधनांच्या माध्यमातून आपल्याला साक्षर करायचे आहे.
नमस्कार. आम्ही चौसाळा केंद्र पंचायत समिती अंजनगाव सुर्जी अंतर्गत आज उल्हास नवभारत साक्षरता मेळाव्याअंतर्गत इथे आम्ही भारतीय सण, उत्सव, लोककला, वेशभूषा, खाद्यपदार्थ यांचा एक स्टॉल मांडलेला आहे आणि या स्टॉलमध्ये आम्ही आमच्या नवसाक्षराला त्याचा संसार चालवत असताना ज्या काही गोष्टी लागतात त्या सर्व गोष्टींचं प्रदर्शन इथे केलेलं आहे. आमच्यासोबत आमचे नवसाक्षर आहे, त्यांचे स्वयंसेवक सुद्धा आहे आणि आमची ही जीपस वानखेड बाजार आपल्यासमोर चौसाळा केंद्र अंतर्गत यजमानपद घेऊन आजचा हा या उल्हास मेळाव्यातील स्टॉल इथे मांडला आहे. तिला दैनंदिन जीवनामध्ये लागत असणाऱ्या सगळ्या वस्तू, फळे, भाजीपाला, या सर्व गोष्टींचं इथे आम्ही प्रदर्शन आमच्या केंद्राच्या
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सुधाकर टिपरे, अंजनगाव सुर्जी.